जनविकास फाऊंडेशन दिवा आयोजित भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्रसंगी अनेक शारीरिक तपासण्या, आयुर्वेदिक पद्धतशीरपणे पूर्ण बॉडी स्कॅनिंग करून मोफत सल्ला देण्यात आला. तर शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला औषधावर 30% सूट देण्यात आली. यावेळी मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मे, तसेच जर रुग्णाला मोतीबिंदू आढळला तर त्यांचं ऑपरेशन पण मोफत करून देणार असल्याचं जनविकास फाउंडेशनचे जयसिंग कांबळे व अशोक सोलंकी यांनी आपले शहरशी बोलताना सांगितलं.
जय भीम मित्र, मी अशोक सोलंकी, उपाध्यक्ष, जनविकास फाउंडेशन. आज आम्ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जन्मजयंतीनिमित्त मोफत मेडिकल शिबिर आणि डोळ्या तपासणी शिबिर ठेवलेली आहे. तर सर्व दिवेकरांना माझी विनंती आहे की त्यांनी यांचा लाभ घ्यावा आणि आम्ही प्रत्येक वेळी असं काही ना काही कार्यक्रम आयोजित करून जनविकास फाउंडेशन हे आमच्या संस्थेचं नाव आहे, म्हणून जनांचा विकास, दिव्यातील जनतेचा विकास करणं हे आमचा ध्यास आहे आणि त्यासाठी आमची हे आजचा हे शुभ दिन घेऊन आम्ही याची सुरुवात केली आहे. तर दिवेकरांना माझी विनंती आहे की त्यांनी येऊन याचा लाभ घ्यावा.
सदर शिबिरात वजन, उंची, मधुमेह, बीपी व इतर तपासणी देखील मोफत करण्यात आली. सदर शिबिर 14 एप्रिल रोजी सचिन भोईर यांचं कार्यालय, वक्रतुंड नगर, ग्लोबल शाळेजवळ, दिवा इथं पार पडलं. प्रसंगी शेकडो नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घेतला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दिवा शहरामध्ये जनविकास फाउंडेशनतर्फे आज आपण दिवावासियांच्या सेवेसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी दिवावासियांना विनंती केली, आपण सर्वांनी येऊन या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. आमचे उपाध्यक्ष सन्माननीय सोलंकी साहेब यांच्या सौजन्याने, त्यांच्या पुढाकाराने दिवावासियांसाठी आपण ह्या दिवानगरीमध्ये आज महाआरोग्य शिबिराची आपण सेवा दिलेली आहे. सर्वांना सविनय जय हिंद.